बघू लायसन लायसन दाखव
का लायसन तर नाही की हो
गाडीची कागदपत्र
कागदपत्र गाडी मित्राची आहे हो माझं बंडू
मित्राचे आहे. तुझं नाव काय तुझं
माझं का ऐश्वर्या.
हा कोण आहे तुझी
बायको आहे माझी
कधी लग्न झालंय रे
अहो साहेब आमचं पळून जाऊन लग्न झालंय
तुझ्या घरच्यांना माहित आहे का
घरच्यांना नाही माहिती.
घरच्यांना माहित नाही चल तुझ्या बापाचा नंबर दे
अहो नको ना.
नको नाही नाही तर मला पुढली कारवाई करायला दोघांना आत टाकीन
अहो साहेब जरा थोडं ऐका ना.
साहेब नका ना ये- नका ना एवढं
हा? नाही नाही नंबर सांग तुझ्या वडिलाचा सांग नंबर सांग नंबर नाही तर मला गाडी बोलवायला लगेच आत टाकीन तुम्हा दोघाला मी बोल हॅलो ट्रॉफिक हवालदार लोंढे बोलतोय हा हा तुमची मुलगी मला सापडलेली आहे हा या लवकर तुम्ही या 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 त्यांना थांबावतोय त्या साईडला थांबावतोय हो चालतंय ठीक आहे ठीक आहे चालतंय हा थांबावतो थांबावतो ठीक आहे या लवकर ओके ओके ठीक आहे ठेवा हा चला या बसून ए खाली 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 बस खाली बसायचं खाली बी तडाला टेकून बसायचं साहेबावारी वर बसायचं नाही ते आराम बसा हं?
हे अरे सांग ना.
काय रे लाज वाटते का पळून जाऊन लगीन करतीस कुठं कामाला आहेस रे
बाथरूमच्या गल्ल्यावर असतोय.
बाथरूमच्या गाल्ल्यावर काय तुला पाचच रुपये मिळत असतील हा कसं तुमचा संसार चालायचा रे
हा, नमस्कार
नमस्कार हे बघा हे बघा मुलगी तुमची बघा काय हं.
काय अगं पोरे हा? अगं दोन दिवस झालं घरात माणसात माणूस राहिले का हा? शाळेला कॉलेजला म्हणून निघून गेली तू हा कसं कसं जगायचं ग आईनं आणि बापानं अगं दोन दिवस दोन दिवस झालं इकडं तिकडं फिरतोय आणि तुला सांगतो आईनं तर तुझ्या वाटेकडे डोळं लावलं तू जर नाही आली ना तर आज जीव सोडून दिले पोरे अगं, त्या जन्म दिलेल्या आईसाठी तरी चल ग मी तुझ्या पाया पडतो ग पोरे तुझ्या पाया पडतो.
अहो पप्पा तुम्ही जावा मला नाही यायचं तुम्ही सांगितलं ना तुम्हाला तुम्ही जावा.
नाही नाही म्हणलो ग मी तुझा पाय सोडणार
अहो पप्पा तुम्ही जावा मी सांगितलं ना. मला नाही यायचं जर तुम्ही नाही ना गेले मी जीव देईल मग.
ए, त- त- तसं नको करू बा अगं, आमचा जीव तो आहे तू जीव देतो म्हणल्या आमच्या आयुष्यात काय राम राहिला अगं त्या आईचा विचार कर आईचा विचार कर तिनं हाताचा पावला नेत्राचा दिवा केला अगं रात्रंदिवस तुझ्यासाठी काबाड कष्ट केलं उन्हा तानामध्ये बिगर अन्न पाण्याचं तिनं तुझ्यासाठी कष्ट.
केलं त्या आईची त्या आईची आईची जाणीव आईची जाणीव माझं काय नाही पण त्या आईसाठी तरी चल गं मी तुझं पाय धरतो.
नको पप्पा तुम्ही जावा मी तुम्हाला सांगितलं ना मी खरंच जीव देईल.
आई पोरे, अगं अगं हे दिवस बघायसाठीच आम्ही आम्ही एवढं कष्ट केलं का मला सांगितलं आज आज तुला परकी गोड वाटायला लागली रक्ताचं पाणी केलं त्या बापाला विसरली होय तू. मा, चल हे लेकरा लेकरा हे, अगं चल की अगं तुझ्या तुझ्यासाठी बघ आई तळतळ करती ग तळतळ करती दोन दिवस पाणी नाही पिली.
नाही मला नाही यायचं.
किती इथे गेले तर तिला अन्नाचा घास नाही खाल्ला ग. आय असं ताट माग चाललंय बाळा.
मला नाही यायचं पप्पा प्लीज तुम्ही इथून जावा.
चल ना चल ना ग चल ना आय आय वाट बघते तुझी आय ना तुझ्या तुझ्या वाटेकडे लावल्या तर चालते. माझं लेकरू नाही आलं तर मी नाही मी नाही बघायची म्हणती चल ना तू.
पप्पा तुम्ही जावा नाही तर तुम्ही म- मला नाही तुमच्या बरोबर कुठला संबंध ठेवायचा.
कुठे हो संबंध काय आमचा काय संबंध आहे शेवटी बरोबर आहे बरोबर आहे आमचा काय संबंध कोण आम्ही तुझं आणि आम्ही काय तुझ्यासाठी केलं जे काय केलं ते सगळं त्यांनाच केलं.
तो का पाहुणं किती आता रडला ना रडला तरी काय उपयोग नाही आणि तिचं पाय जरी धरलं आणि पाया पडला तरी काय उपयोग नाही दोघं हे वयात बसते ती हा त्याच्यामुळे आता आपलं काय चालत नाही हा त्याच्यामुळे त्यांचा मार्ग त्यांना मोकळा आपला मार्ग आपल्या मोकळा आली तिला किव तर येते तुमच्या घरी नाही तर त्या विषय सोडून.
नको येऊ. नको येऊ.
अगं लाज वाटते का बाप रडतोय तुझा एवढा धडा धडा हा कशी तुला सांभाळले असेल इतक्या दिवस त्यानं हा त्याचा विचार कर हो त्याच्या आबरूचं खोबरं झालंय सगळ्या ह्याच्यात गावात हा आणि तू नाही म्हणतीच हा बघ काय जायचं असलं जा त्यांच्या संग. काय म्हणतोय?
नाही मी नाही
अग जाणार नाही म्हणजे हा माझं काम आहे मी माझं काम केलं तुझ्या वडिलांना बोलावलं हो
साहेब आम्ही वयत बी बसतात वयत बसतात ना
हा? हा वयात बसतात पण घरच्यांना कळवलं होतं का तुम्ही लग्न करताना हो तो सांगितलंय का तुझ्या घरी हा
पण साहेब आजकालची ती परिस्थिती नाही राहिली लोक काही करतात मी आज जर मी माझ्या आई वडिलांना सांगितलं असतं आई वडिलांनी माझं नसतं लग्न लावून दिलं.
आग पण तीच करायचं होतं तर मग आधी कुणाला तरी सांगायचं घरात हो नाही तर चिठ्ठी लिहून ठेवायची हे आज किती उ- दी- हिंडत्यात हो तिकडे उडक तिकडे उडक त्या पाहुण्यांना फोन कर आमक्याला फोन कर तमक्याला फोन कर हा किती किती त्यांचा त्रास झाला हाल झाल्यात हो हा आणि दडा दडा तुझ्या पाया पडला तरी तुला अजून जीवाय ना हो लाज वाटाय पाहिजे तुला हा?
बरं साहेब साहेब आ- आम्ही जावा का बरं साहेब आम्ही जावा का आता जावा का
हा? बघा तुमच्या यानं आता काय करायचंय ती त्यांच्या ताब्यात दिलंय तुम्ही आपलं ठरवा काय करायचंय ते.
नाही.
चल आपलं जाऊ चल.
चल. आपण कुठेतरी लांब जाऊन आपला संसार सुरू करू.
बस.